Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. हे बघू शकता आमचे आंबे आहे आणि या आंब्याला कसा छान मोहर आलेला आहे. हे बघा कसा भारी मोहर आला आहे, प्रत्येक फांदीला मोहर आला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेलच. तर हा सदाबहार प्रजातीचा हा आंबा आहे आणि हा दुसरा जो आहे हा केशर आहे. याला अजून बहार आलेला नाही, तरी पण याला चांगल्या प्रकारे बहार आला आहे. अजून तुम्हाला काही आंब्याची झाडे दाखवतो मी. मित्रांनो, ह्या वर्षी थंडी जास्त दिवस टिकल्यामुळे, चांगली थंडी असल्यामुळे आंब्याचा बहार हा छान आलेला आहे. जेव्हा साधारणतः टेम्परेचर दहा ते पंधरा डिग्री सेल्सिअसमध्ये दीर्घकाळ टिकतं, जसं की एक आठवडा दोन आठवडा टिकतं, त्यावेळेस आंब्याची फुटण्याची प्रक्रिया ही सुरू होते आणि असा हा मोहर येतो. हे बघा कसा छान मोहर आलेला आहे याला, व्हिडिओमध्ये दिसतंच आहे तुम्हाला. तर आता पुढे याचं चांगली सेटिंग होऊन याची फळधारणा होईल. अजून दाखवतो, हा एक केशर आंबा आहे. हे बघा कसे छान याला <coughs> फुटायला लागला आहे. कम्पॅरेटिव्हली सदाबहारच्या तुलनेमध्ये थोडासा कमी फुटला आहे, पण आता हे बघा गाठी तयार होत आहे आणि आंबा हा फुटणारच आहे पुढे. हे बघा बऱ्याचशा खालच्या फांद्यांना छानपैकी बहार आलेला आहे. मित्रांनो, याला दहा सव्वीस सव्वीस खत जर दिला तर सेटिंग चांगल्या प्रकारे होते आणि गळ कमी होण्यास मदत करते. तसेच यामध्ये आपण सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि सुरुवातीला कंपोस्ट खतांचं हे केलेलं आहे, याला डोस दिलेला आहे. तसेच गव्हाबरोबर आम्ही जे गहू पेरला याच्याबरोबरीने सुद्धा आम्ही याला काही खतांचं प्रमाण दिलं, त्यामुळे ह्याची चांगली आता सेटिंग होईल. आपण पुढची माहिती आणखी नवीन व्हिडिओमध्ये भेटू. आणि अजूनही आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.